SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
रक्ताला कधीही नसतात जाती धर्माच्या भिंती, रक्तदानाने निर्माण होते फक्त माणुसकीची नाती. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात रक्त सांडणाऱ्या शूरवीरांच्या कृतज्ञतेची जाणीव ठेवून रक्तदान शिबिराचे आयोजन दशमीगव्हाणच्या युवा वर्गाकडून मागील चार वर्षांपासून केले जात आहे.
आज दशमीगव्हाण गावामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त अ, भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. रक्तदान का तर अ, आपल्या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात अ, वीरांनी आपलं स्वतःचं रक्त सांडून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. त्याचीच एक अ, त्यांच्याविषयी कृतज्ञता ह्या भावनेतून आम्ही अ, एक रक्ताचं दान अ, करत आहोत. याच्यातून रक्ताच्या दानातून कित्येक जणांना जीवन अ, मिळणार आहे.
कोरोना संकट काळात रक्ताची कमतरता निर्माण झाली. त्या काळात स्वातंत्र्यदिनी रक्तदान करायचेच या संकल्पनेतून ही सुरुवात झाली.
तसंच आम्ही आमच्या गावामध्ये सातत्याने चार वर्षापासून रक्तदान शिबिर घेत आहोत. दशमीगव्हाण हे गाव असं आहे की कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस कुठेही रक्तदानाची अडचण निर्माण होतं, त्या कुठं रक्तदान केलं जात नव्हतं, त्यावेळेसही आम्ही अ, ग्रामस्थांनी मिळून, ग्रामसमितीने मिळून अ, हे रक्तदान पूर्णपणे केलेलं आहे.
दरवर्षी जवळपास पस्तीस ते चाळीस युवक या शिबिरामध्ये रक्तदान करतात. दशमीगव्हाणच्या सातत्यपूर्ण रक्तदान शिबिरामुळे ग्रामीण भागात रक्तदान चळवळ उभी राहत आहे. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.
SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.